हो थोडंसं प्रेमा प्रेमानं घेतलं असतं तर अटी इजलं असतं ना बाबा रे. हा काय ले का माणूस आज एवढं गरमागरमी चालते काय हो? त्या मायच्या म्हटलं तू ऐकत राहते का? हा हेमाळे हा त्याने जर चारशे अठ्ठ्याण्णव केली ना बाबू तर आपली खरंच जमानत होणार नाही. शांताराम म्हणे ना ते बरोबर आहे त्याचं.
काय नकट्याला नकट्याला दबता का मग? हा जाऊ द्या ना मग, देऊ द्या ना चारशे अठ्ठ्याण्णव पाचशे अठ्ठ्याण्णव करू द्या. हा हा गडी काय भेट नाही संजय. हा मग मायला बोलून का ते उतरून तुम्ही राजा काही बोलत राहा, त्याची बाजू घेता का तुम्ही? हा काय माझ्या माणसाला तुम्ही बापाची सैतान आहे माये. हा हं.
गळ्या मूत पिऊ दारू पिऊ पिऊ पुरा तुझा दिमाग सडला. हा तुला काही दि- दिसत नाही. हा. माय म्हणेन तसं भादर तुझं काही बी बाबू. हा तुझ्यासाठी मला बेसन भाकर खायला लागेल जेलात, मी कशात काही नाही. हा फालतू अगोपणा करू नको जाय होय बापा. हा, हातपाय जोड देईले.
काही हातपाय जोडत नाही तो आणि त्याला काही करायला नाही लागत. हा तुम्ही जा, तुम्हाला जाणं असेल तर. माणूस निरा टरलेंडे हाकते बापा, काय भेटे हा माणूस काय सांगा. आपण का कमी आहो काय? ते देतील रिपोर्ट काय, काय आपण का कमी आहो का मग? आपण नाही देऊ रिपोर्ट. चालले म्हणते तुम्ही निरा त्याचीच बाजू घेऊन राहिले, काही पोराची बाजू घेता की नाही जराशी?
गड्या तुमच्या सांगून लक्षात येत नाही. आता हा घोर व्हायला आहे मोठा. हा गावातलं कोणीच मधात येणार नाही पडायला आणि आपली जमानत घेणार नाही कोणी. सारे लोक थू थू करून राहिले आपल्या तोंडा. काही गरज नव्हती नाही आले मारायची त्या पुरीले. हा घेणार देणार लागला टेम्पो घेऊन त्या पुरीच्या मागं. हा घ्या आता दाबून. हा रिपोर्ट दिला तर.
तुमची भातडी बंद करा फक्त. हा एवढं मा म्हणणं आहे बा तुम्हाला विनंती हात जोड. हा तुम्ही काही तुमचं डोकं लावू नका. हं तुम्ही एका कोपऱ्यात जाऊन बसा. हं नाहीतर मग गावातून पोहून चालले आमचं आम्ही पोहू दोघं मायला का काय भरायचं आहे. हा तुम्ही नाही काही बांगड्याच भरायला दशा काही. हा कोणतंही काही आले की टरलेंडा पत्ता हे हे नाही हे नाही हे नाही असं नाही असं नाही असं नाही. काय माणसं आहे हा माणूस. आपण तर काही भेट नाही बजाला आणि फेलात जायला आहे तर खायला भेटते थोडीसा. हा काही करायचं काम नाही काही नाही. बेसन भाकर येते खटखट सब खप खप खात जा राहत जा.
ते लाज शरम काही नाही, तू पुरा बेशरम आज. हा दारूच पेत नशेत राहतो चोवीस तास. तुले काय राय इज्जत आहे फिज्जत आहे काय समजणार आहे तुले? हा चार चौघात बसणं नाही उठणं नाही चांगलं बोलणं नाही कोणाची, काय समजणार काय तुले? तुले तर बरं आहे तर खायला भेटते तर. आता अटी तू माझ्या भरसारच खाऊन राहिला नाही तर लग्न झालं एक पोरगी झाली बायको बागवता नाही येऊन राहिली. हा ते राहिली तरी माऊली अदलो कशी तरी. तू तर काही का रुपया कमाय कमवत नाही, कमवत बी तर दारू पेतो मूत पेतो.
मा बापाले पद्धती समजून सांग तू. हा मा डोक्या वर चालला मा बापा आता मा पारा चढून राहिला बरं. हा तिचा राग आता मा बापा की सांगून राहिलो तुले मा. हा सांग लवकर मा बापाला समजून सांग लवकर. हा सांगून राहिलो तुले. हा
काहून एवढा कळवळा करून राहिले मला काही समजत नाही बाबा. काहून तुम्ही त्याची बाजू घेऊन राहिले? काही भेटते का तुम्हाला त्यातून? हा काही खायला भेटून राहिलं काय? आम्ही काही भेट नाही बाजूला जायला. हा तुम्ही भेट असाल तर तुम्ही जा, गाडीला पाय लावून पाहून जा, आटून जा. हा कुठे बी तोंड हरवा, आम्हाला सोडा आमच्या हालतवर. जा हा निघा आटून लवकर.
पुरे गुंड्याच्या स्पोर्टच्या गुंड्या खाणीतली आहे तुम्ही. हा म्हणून तुम्ही भेट नाही. हा जेल गेल सारं पाहायला बापा. आम्ही काही पाहिलं, आम्ही गरीब लोक. हा आम्हाला कसं प्रेमानं राहणं प्रेमानं वागणं त्या लोकांशी चांगलं बोलणं हे येते. हा तुमच्यासारख्या बदमाश का नाही येत. हा हा मुता तुमच्या शेंडी चाललो मी.
मा पादरा मा बाप गेला पादरा, जाऊ दे पाहून घेऊ आपलं आपलं. आलो तर मग आम्ही का चाललो आता.
अ बाबू तू बाहेर चालला तर पोरीला कुरकुरे आणजो बापा जराशे का, आणजो लवकर. सकाळपासची उपाशी आहे ते पोरगी, काहीच खाल्लं नाही तिनं.
हो ना आणि ना
साहेब साहेब आमची कंप्लेंट घ्यालो, कंप्लेंट घ्यालो. झालं काय? काय झालं काय?
साहेब तुम्हाला काय सांगू, माझ्या नवऱ्यानं मला एवढं मारलं एवढं मारलं की खूपच. माझा नवरा मागे लागू लागू मला मारून राहिला, सगळ्या गावात पाहून राहिला माझा नवरा मला. त्याच्यात माझे सासू सासरे सगळे सामील आहेत त्याच्यात, ते मला मारतात, मला चांगलं पाळत नाही, ते मला घराच्या बाहेर दिलं सर त्याने काढून.
साहेब आमच्या पोरीवर अन्याय अत्याचार होऊन राहिले बा. तिच्या सासरकडचे हा रोज मारतात बा, मारझोड करतात. तिला एक पोरगी बी आहे बा एका वर्षाची. हा त्या पोरीचंही म्हणजे हे होऊन राहिलं ना, हा त्याच्यात नुकसान होऊन राहिलं बा. रोज रोज दाबून मारतात ना पोरीले. पाठीवर वय पाहा लागलं असतं. दाखव बाई साहेबाला दाखव बरं. काही काही काम नाही दाखवायला मला, काही काम नाही. समजलं मला काय आहे तर.
साहेब मग एका वर्षाची पोरगी मी घेऊन घेतली त्यानं, माझी पोरगी दिली नाही माझं. साहेब मला माझी पोरगी पाहिजे.
ते एका वर्षाची पोरगी घेऊन घेतली जाई ना, तुम्हाला मारझोडही केली. बरं बरं बरं. तुमचे पती काय करतात, काय काम काय करतात ते?
नवरा काहीच नाही करत ना साहेब, फक्त दारू पिते आणि मस्ती येते तो, आणि मला मारते, रपरप मारते साहेब, एवढं मारते मला की बस. साहेब तुम्ही काहीतरी लवकर करा साहेब, माझी पोरगी माझं आणून द्या साहेब तुम्ही.
ठीक आहे ठीक आहे, आम्ही तुमची तक्रार नोंदवून घेतो. साहेब साहेब तक्रार तर घ्याच बा नोंदून, पण चालान पकडून आणा त्याले. मा बहीणची पोरगी घेतली बा त्यानं. सांगा मायविना लेकरू राहू शकते का? हं? मा बहीणचा जीव थरथर तुटून राहिला. आम्ही ना त्याला पोरगी मागितली तर त्यानं आम आमच्यावर मारायला आम्हाला दानकूट काढलं. मा बहीणच्या नवऱ्यानं सांगा, आमच्या जवळानं. हं? असा माणूस आहे बा दलिंदर भेटेल आम्हाला.
साहेब खरंच आम्हाला न्याय द्या बा तुम्ही. आमच्या पोरीला खूप मारलं हो, आमच्या जवळानं खूप मारलं साहेब. तुम्ही त्याले की नाही पकडून आणा साहेब, जेलमध्ये टाका त्याले.
तुम्ही काळजी काही करू नका, या बाईची मुलगी वापस आणल्या जाईन, तुम्ही टेन्शन घेऊ नका. राजा मा पोरीले काही एकदा मारलं नाही ते ना, पाच सहा खेप मारलं. पण आम्ही म्हटलं बा काय रिपोर्ट द्या, काय भांडणं करा, तर बा म्हटलं बाई हा कसं आपण गरीब बाबा निभो बापा, मग आज ना काल सुधरी नसतो. पण त्याच्या मायनं आमच्या जवळच्या मायनं बैकून दिलं की तो जवळ बयकते, जवळ बयकला की मग मा पोरीले बद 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 ढोरासारखं मारते राजा. हं सांगा बा साहेब, हे बरोबर आहे का? हं बरं का बाई, आलं आमच्या लक्षात ते काय आहे तर. हा त्याचं म्हणणं गिरणं सारं त्याला वागून नाही तुमची पोरगी म्हणून नाटकं करून राहिले ते, दुसरं काही नाही. हा काय हुंड्या गिंड्याचा लोचा आहे का काही? त्याचा काय विचारता साहेब, दोन लाख रुपये दिलात ना बापानं. हा वावर गावून ठेवला आम्ही ना. हं आणि लग्नही जंक्शन केलं बापा, पोरगा कोणता आहे काय? हं? वावर गिवर आहे बा पोराच्या घरी, तर बा मा बा बापानं दोन लाख रुपये हुंडा दिला मा बहिणले, लग्नही जंक्शन केलं. सांगा बा, आम्ही सारे डुबेलं जा, आता तो बोगस निघला दारू पेते बा, काय करा साहेब? हो आला आमच्या सर्व लक्षात काय म्हणणं आहे तुमचं, तर आम्ही करतो जे काय करायचं आहे ते. हं, तुमची आता कंप्लेंट वगैरे नोंदवून घेतलेली आहे, तर जसं आता पुढचं आम्ही कारवाई करतो. हा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. हा तुम्ही जा आता घरी. तुम्हाला एकच हात जोडून विनंती आहे बा, मा पोरीची पोरगी आणून द्या राजा फक्त. कोणतीच माय पोरीशिवाय नाही राहू शकत ना. हा मा पोरीची हाल बेकार चालू आहे, लढून राहिली पोरीसाठी, फक्त एवढं करावा. हं? विनंती आहे तुम्हाला. हा त्याला सजा होय नाही होय, तुम्ही जेलात टाका नका टाका, आमचं काहीच म्हणणं नाही, फक्त तेवढी पोरगी आणून द्या आम्हाला नात आमची. बरं ठीक आहे काकाजी, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, जे काही करायचं आहे ते करतो आम्ही, आणि तुमच्या मुलीची मुलगी सुद्धा आम्ही आणून देतो.
साहेब येतो मग आम्ही हं. चालू बाई, चाल चाल.
साहेब हे प्रकरण लय वाढून राहिले बरं, याच्यावर लक्ष ठेवायला लागेल आपल्याला. हो एखाद्याले चांगला दाबून मारला की नाही गावात हे असं होणार नाही मग. नाही तुम्ही हे खेड्यापेड्यात जास्त चालू झाला आता सध्या. हो साहेब साहेब याच्यावर लक्ष केंद्रित करायला लागते आता आपल्याला.
हो हे प्रकरण तर जास्तच वाढून राहिले, टी व्ही पाहायला नाटकं पाहून राहिले, तसे लोक करून राहिले. तर आपल्याला काही ना काही आता कसं बंदोबस्त बसायला लागेल गावात जाऊन. हं, खेड्यात जास्त चालू आहे सध्या वातावरण.
काय साहेब माझ्या हात पाय साहेब साहेब करून राहिले, मी मोकळे करतो माझ्या हात आता त्याच्यावर. चला बरं लवकर लवकर चला साहेब. हा त्याचा बजेट बसवतो रे मी,
कशी पोरगी घेतीन कसं मारते बाईले तर पाहतो ना.
चला चला.
संजू काय झालं रे? हं कोण मारलं तुमच्या बायकोले? हा सांगा पुढे बा, ते जास्त शिल्लक चालते ना राजा. मामाईले साधवते ते बोलते उलट बोलते मामासोबत. सांगा आता हं मला काही ते सैन होत नाही राजा. मामाईले बोललं की हो माई माय माई भगवानच असं समजा तुम्ही. हो मला पटतच नाही ते. मा बाप जरी बोलला मामाईले तरी मी मा बापाला बोलतो. हा हे उठली सुटली मामाईलेच बोलते, मग झोड झुडली म्या रपा रप.
अरे सासू सुनाईचं पाहून घेतीन तू काल म्हणतात कुठं घेणं देणं, आणि तू काल मारला त्या बाईले. हा लेका दुसऱ्याची मुडगोर केस तुझ्या घरी आणला. हा तुला एवढा राग येते तर तिच्या मायबापाला नेऊन नेऊन दे त्या घरी. हा की बा नाही वागवत मी तुमची पोरगी, भांडणं करते बाई, भानगोळी आहे सांग ना तू. पण मारणं मारायचं काही काम नव्हतं ना.
तिचे मायबाप बेसरमात ना बुडे बा, तुम्हाला काय माहित आहे? हो मग आम्हाला माहित आहे राजा. एक फोन नाही येत मला त्या बेसरमाईचा. हा इकून मी फोन करतो तर त्याला उत्तर देत नाही ते. मी दहा खेप सांगितलं त्याला की तुमची पोरगी राजा असं असं करते असं असं करते. हा तो तोंड उघडत नाही त्या सासऱ्याचं. सांगा आता. हा पुरा बाईला भोका सासरा माय. हा काय करू मग, माझं पर्याय नव्हता बा, म्या अजून झोडली ती. हा पाहून घेण्याचा पुढचं पुढे. गळ्या हे बरोबर नाही गळ्या, चांगलं नाही ना हे सारे लोक थू थू करतात ना. हा पहिलेच तर का तुला बायको भेटे ना, भेटली इकून तिकून तर ते वागवता येऊन नाही राहिलं तुला सुधी अलग राय मग. हा मायचं तुझ्या बायकोचं पटत नाही तर मी अलग कसा करू? माय बापाला काय दहा लेकरात काय? ह मी कोणता एक लाल. हा मी अलग फलक नाही राहत. हा अलग राहू अलग. हा हिच्यासाठी या घुबडसाठी अलग राहू काय? हा, नाही आली चालते. हा काही हे फरक नाही पडत मला बायकोन फायकोचा. गेली तर गेली साह्याची. कुठे विचार करता? हा
संजू गोळ्या अशानं चालत नाही बा. आणि तू दारू पे- पेणं बी बंद करून टाक ना. दारूच्या नशेत काही करतो बा. हं हे काही तू तुझ्या मायाशी भांडली म्हणून नाही केलं. तू मूत पेल होता, दारू पेल होता म्हणून मारला तू त्या तुझ्या बायकोले तुनं. हा आम्हाला सारं समजते ना काय तुझ्या वयातून आम्ही जायला ना, आमच्या घरी का नव्हते का? हं पर त्या घरी भांडणं होतात बाबू.
तुला अजून सांगतो, माणूस दारूतच बायकोला मारते, सुधीत मारतच नाही. हो सुधीत प्रेमान समजून सांगते माणूस. आता आम्ही बी दारू पिऊन आम्ही आम्ही का बायकोला मारलं नाही का, जोडलं नाही का? हं दारूतच पण. आणि दारू उतरली की मग तिला चोपड चापड प्रेमान. आता कसं तू दारूवर दारू दारूवर दारू, आता तू इकडे काल चालला तर दारू प्यायला चालला तू. आणि बुड्या बा जाऊ गेली तर गेली सायाची, कुठे विचार करून आले. आणि तो साया मला मारायला आलता ना अंगार. हं, मला मारलं तुम्हाला माहीतच पडलं तशी गावात. हा मग काय करता? हा तरी तो शांताराम म्हणे वागू म्हणतील अरे हे फेक ढबर तिचं. हा तिले कोण वागोय ना. आणि दारू तर पितोच मी. हा दारू प्यायल्याशिवाय नाही राहत आपल्याला जमत बी नाही, लहानपणापासून पिऊन राहिलो. आता काय सोडू का हिच्यासाठी सोडू का मी दारू?
तुले का पक्का झाडाच्या शेंड्यात बसेलाच भाऊ, शेंडा मोडला की नाही बरोबर गांडीवर पडशीन, ता तुले लक्षात येईन बायको काय असते आणि मायबाप काय असतात म्हणून. हा तुले अजून त्यातला फरकच अजून समजला नाही बाबू. हा तुले समजीन की नाही त्या दिवशी, त्या दिवशी हा टाईम निघून जायला अशी, हे लक्षात ठेव बरं तू संजय, हे माझे शब्द लक्षात ठेवतो तू.
बुडे बाई अशी किरकिरी कशी काय वागवता तुम्ही मला सांगा ना. हा ती बाई काही सुतार नाही ना, तिले ना भाजी येत ना भाकर येत ना पोया येत, आणि नुसतं ते रांगोळ्या काढत राहते बा चिडी माकोडी. पोरगी नाही वागवत आहे तिले सांगा मग. हा काय करू माय माय काय काय करीन घरी? हा
हो बापा, तुझ्या बायकोच्या हातची बा मी ना कढी खाल्ली ना बा त्या दिवशी, टाप कढी केली तीन लेका. हो अशी कढी लेका गावात कोण कोणा घरी होत नाही लेका, पण तू म्हणतो त्या बायकोला साहेब ऐकत नाही बा, हॉटेल लेका खोटा बोलून राहिला तू, काय माणूस आहेस बा, खरं बोलणं बा.
मला वाटली शिन टाप, आपल्याला काही टाप वाटत नाही बा स्वयंपाक तिच्या हातच्या. मटण करते नाही काही पाणी पडते चांगलं पाणी. हा हड्ड्या कुकडे पळतात आणि रसा कुकडे पळते, हे काय मटण करणार?
मी म्हणतो त्या मायले शिकवायला काय होऊन राहिलं नाही येत त्या बाय पोरीले, समजा त्या बायकोले काहीच येत नाही, पण मग त्या मायले तर येते चांगलं, मग त्या मायले शिकवायला लाव ना. हा शिकू शिकवल्याने येत नाही का? हो फक्त भादर भादरच करणं येत त्या मायले, जबर जबर करणं पुढं पुढं. हा आले का तुझी माय बी येईल का शिल्ल काय बोलायले, त्या मायले आवरत द्या जरासा.
तुम्ही जास्त बोलू नका, माई उतरून राहिली आता, मला पहिले मारून येऊ द्या बा काटर. हा काटर मला मारून आलो की नाही मग बोलतो मी काय बोलायचं आहे तुमच्यासोबत. वाया गेला रे गळा पोऱ्या, काही खरं नाही लगा, झाला याचा सत्यानाश आता.
ते होते बा सत्य, आपल्याला काय घेऊन देणे, जाऊ दे. का शांताराम भाऊ तुम्ही संजय घरी गेलते ना?
निपटलं की नाही हो भाऊ, निपटलं की नाही ते? आता काही निपटलं आणि फिपटलं पेटलं ते, आता गेले ते रिपोर्ट द्यायले पोरीचे माय बाप, आणि ते बाई बी गेली. हो
बा तुम्ही गेल्या रे राजा, हा मोडलं नाही बा तुम्ही ना, काय गावातलं काम होतं टाकते मोडून राजा, काय बाबा. हा फालतू कंप्लेंट गिम्प्लेंट झाली ना तर अजून घोर होईन बाय. हे अंदर गेले सुट्टी नाही, नाही चारशे अठ्ठ्याण्णव होते बरं याच्यात, बेकार असते बाईची केस.
सांगू सांगू थकलं ना भाऊ, ते ऐकायला तयार नाही. घोड्यावर बसेला संजयचं घर पुरे पुरे, त्याची माय बी बोलते आणि त्याचा बाप बी बोलते. हा ते कोणीच ऐकायला तयार नाही. मी तर मोळ्याला प्रयत्न केला. हं? त्या पोरीचा बाप एवढा शांततेत घेतलं त्यानं विचारात की बस एवढं मारल्यावर बी संजय मारतो मारतोच करे पोरीच्या बापाले आणि पोरीच्या भावाले बी. त्या पोरीच्या भावाने मग संजय झोडला तरी मजबूत. हो त्याने विचार नाही केला, हाय जवळ आहे तर मग काय घेतलं झोडून त्यानं बी. हा, मग काय भाऊ पेटलंच नाही त्याचा पुरं. ते गेले बा रिपोर्ट द्यायला. मग आता काय जे काय व्हायचं ते होईल. त्याला संजय बी अगाऊ आहे, मूत पेल अशीन दारू पेल अशीन. हा दारू पेले काही करते हा अगाऊ म्हणा. पहिलेच तर सायाला बायको भेटे ना, इकून तिकून भेटली ती वागवता येऊन नाही राहिली सुधी. सांगा आता एक पोरगी झाल्यावर काही गरज आहे का एल रिकामे कामं करायची?
ते भाऊ ते घरच अगं वाय त्याला कोण काय करीन हं? बीजा जायला छायाचे सांगून समजत नाहीत बा. मी हातपाय जोडले द्यायले बाकी गडव असं करू नका बरं का, उद्या जे झालं ते झालं, मोडून टाका आटीचा, आता माफी मागा होऊ द्या. हं? पण नाही हं? हे तोरी राहीत आम्ही काय कमी आहो काय, आम्ही काय आहो का? मग घे आता हिसकी. आले पोलीसवाले बघ देतात दाबत हाण नाही हाणत हाणत येईल.
उद्या शांताराम भाऊ, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आपण ते जेलात गेली की बरोबर हीच का समजते कसं असते आणि काय असते तर.
अरे बा कुठे यायच्या नांदी लागते मूर्खायच्या, आपली किंमत कमी कमी करून घे ना. त्या पोरीचा बाप तर मला डायरेक्ट म्हणे शांताराम भाऊ काय राजा म्हणे तादळला संबंध पाहिला म्हणे माझ्यासाठी तुम्ही ना. हा मनात अशा अशा लोकांच्या मनात पडताय राजा म्हणे मा पोरी पोरगी फसवली म्हणे तुम्ही. सांगा आता हा सांग बरं त्या माणसानं माझी इज्जत कमी केली की नाही? आणि इज्जत कोणापायी कमी झाली? यायच्या पायी हरामखोर आहे बाई. गरज आहे का आता एक पोरी झाल्यावर मारायचं काही त्या बाईले? शांताराम भाऊ मग या संजयला बायको वागवणं नव्हती, हा तिला मारझोडच करणं होतं, तर मग पोरगी काय होऊ दिली? मग पोरी हो पोरगी व्हायच्या अगोदरच अं, मारझोड करताना काढून देता वागवताना बायकोले. आता एक लेकरू झाल्यावर असं रिकामे काम बरोबर नाही ते. लग्न झालं की भाऊ तिसऱ्या दिवशी लेकरू पाहिजे यायले. हा अरे जरा थांबा, एकामेकाचं पट्टे नाही पटत तुमचं, हिला काय येते काय नाही, वागवता वागवणार नाही वागवणार विचार करा डायरेक्ट. हा आता लेकरू झाल्यावर म्हटल्यानंतर असे प्रश्न असे असे विषय झाले की मग मग कसं होते त्या पो पोराची वाय वाय होते ना जे लेकरू व्हायला त्याची.
त्या शांताराम भाऊ, आपल्याला काही घेणं देणं नाही, ते इथं पाप पुण्य ते याच्यात ते पाहत बसतील. काय करता आपण दुसऱ्या टेन्शन घेऊन हो? हं? आपलंच तर आपल्या सोडून नाही राहिलं मुता त्याच्या शेंडी आपच पोलीसवाले पोलीसवाले झोडतात त्याले.
आपल्याला अजिबात घेणं देणं नाही, पण कसा गावातला विषय येते हा तोंडावर तोंड पडते म्हणून माणूस जाते कुठे. आता नाही रे बा कानाला कानखडी बा, आता कोणा मंदातही पडले नाही काहीच नाही. हा म्हणजे बिलकुल सोडूनच दिले माझ्या कामात आता. चला शांताराम भाऊ तुमचं काही रक्त खवळू नका देऊ, चला बरं हा घरी चला, काय चहा पाणी नाश्ता गिष्टा करू चला. हा चल बा चल.
आई बाई, पोरगी द्या ना मला आणून, मला आठवण येऊ राहिली माझ्या पोरीची. माझी पोरगी कशी काय राहत असेल, किती लहान आहे माझी पोरगी, मला माझी पोरगी पाहिजे. आई, लढू नको ना, लढू नको ना तू, तू लढली की कसं आम्हाला कसं वाटते बापा, लढू नको ना तू, तू पोरगी आणून देऊ ना, आम्ही आणून देऊ ना, फक्त जराशी थांबा तू आता.
बाई तू लढली की नाही आमचंही मन कोतं पडते ना. आता आपण रिपोर्ट दिला ना पोलीस स्टेशनले, पोलीसवाले देतात आणून नातीले, तू काही टेन्शन घेऊ नको बाई, लढू नको ना फक्त. हा हा? आम्हाला बरं पद्ध बरं नाही वाटत बा तू लढली की. बाबा बाईची पोरगी मी आता घेऊन येतो, मी मारझोड करतो त्याला सायले आणि माई भाषी घेऊन येतो मी. हा माई बहीण पान कशी करून राहिली तर हा माझ्यानं पावल्याने जाऊन राहिले राजा, मी एवढा असून काय फायदा मग? हा मी जर काही करू शकत नाही बा बहीणसाठी तर सांगा बरं बाबा, मी जातो आता, जातो मी. बाबू आपण रिपोर्ट दिला ना आता, काल मारझोड करून राहिला फालतू, हं? जड्या गांडीत बिबा भरून घेऊन राहिला. आता पोलीसवाले फटकवतात ना then पोरी आणून देतात ना आपल्याला, तू टेन्शन नको घेऊ बा. हा शांततेत राहतो तू, गरम नको होते जास्त, बीपी फिपी वाढली ना बाबू तुला दवाखान्यात न्यायला लागेल मला.
बा पोलीसवाले काहीच नसतात करत, नुसतं होले होऊन गद्याला जा लागत असतात. त्याच्याकडे काय काय का हं? तुम्हाला मी तरी म्हणू की तटीच मारतो मी त्याला पोरगी घेतो, तुम्ही नाही म्हणा. हा आता बाबर माझी बहीण कशी करून राहिली तर लढून राहिली, लढून पळून राहिली, सांगा हं? हे चांगलं वाटते का?
बाबू आपण आपलं काम केलं ना बापा, रिपोर्ट दिला ना आपण ना, आता पोलीस पोलिसाचं काम करतील ना, तुझ्या काही काम नाही ना बापा तिथे जायचं. नसता बापा उपाधी आणता घरावर गोटे आणता का तू आता? काही जाऊ नको बापा तिकडे तू. आई व जाऊ दे ना, मला माई पोरगी पाहिजेत ना, मला माई पोरगी पाहिजे. माझ्यानं नाही रावल्या जात तिच्याशिवाय, मी कधीच तर नाही राहिली एक दिवस बी तिला सोडून, आणि आता कशी राहू मी तिला सोडून आई, कशी राहू, मला आठवण येऊन राहिली ना मा पोरीची. अहो बाई तू का लहान राहिली का आता सांग ना, काहून अशी करून राहिली बिचारे तू लहान लेकरावानी? हा, येईन ना तुझी पोरगी, येईन ना, जरासा धीर धर ना, एवढी गडबड असते काय सांग ना तू. येईन ना तुझी पोरगी, आपण आणू ना, आणू तिले आपण. बाई दूध पेती पोरगी आहे ना माई, तिची बरोबरी होत असेल का घरी? ते तर एक कप दूध नाही आणत बाई, हं, एक कप नाही दूध पाजत तिले. तिची अवस्था कशी असेल सांग ना तू, कशी असेल तिची अवस्था? काहीच नाही असेल तिले खाया प्यायले, नुसतं लढत असेल माई पोरगी तटी, कारण की ते माझ्याशिवाय राहत नाही ना, आणि मी बी तिच्याशिवाय राहत नाही. पण त्या गुबळनं माई पोरगी नाही दिली, मग गुबळनं पोरगी नाही दिली माई.
आई लडपड नको करू ना, आणतात ना ते पोलीसवाले का? हा आणतात ना, गेले ना ते. हा थांब ना तुला शांतता ठेव, त्याने जर नाही आणले की नाही मग आपण जाऊ डायरेक्ट घेऊन येऊ लागला असतं. हा मी बंद गाव जमा करीन बाबा तसा तरी तुझी पोरगी आणून देईन मी, थोडी फक्त एक दोन दिवस शांतता ठेवतो. हो एवढं ऐक बा तू, माय लढू नको फक्त तू आता. हं, मा मन कोतं पडते बा. हं काय करू? हा पोरगी लढली की मग बापाला चांगलं नाही वाटत, मग सांग बा तू.
हो बाई तू लढू नको, फक्त दोन दिवस शांतता ठेव ना, दोनच दिवस हं, बाकी काही नाही. बात कसं तू लढली की नाही आम्हाला चांगलं नाही वाटत हो बाई, मग आम्हाला चांगलं नाही वाटत. लढू नको बरं आता, लय लढली तू, लढू नको आता.
हो भाई लढू नको तू, बाबा म्हणून राहिला तसा एक आता जाऊ दे आता, माई राग शांत झाला बापा. हा जाऊ दे. हा कुठे या वयात येईल हे करायला लावतो. हा जाऊ दे. हा आपण लढलो की नाही हा यायचे मन कोतं होते ना बाई. बाई लढू नको बाई, थांब तू फक्त दोन दिवस, बाबा म्हणतात ना तर थांब मग, आणि नाही दिली की नाही मी मी आणतो ना तुझी पोरगी, तू टेन्शन नको घेऊ ना. हा तर भाऊ आहे ना, आणतो मी तुझी पोरगी.
बरं बरं बाबा, पण दोनच दिवसात हा, जास्त दिवस नका लावू बा पोरीला आणायला, मला दोन दिवसात माझी पोरगी लागी ना, सांगून राहिली मी तुम्हाला. हो बाई हा दोनच दिवसात ती पोरगी आणून देऊ आम्ही. हा आम्हाला गमते का तिच्याशिवाय सांग ना, तू लढत अशी तर आम्हाला गमते काय? हा सांग ना तूच.
जाय हो, जाय हो दिले काही खाऊ पिऊ घाल बरं त्या पोरीले, लढून राहिली नुसता सकाळपासून, खायला पियला काय आहे नाही आहे त्या पोरीनं. हा चहा म्या पाच काही ढबरट्या मबरट्या खाऊ घालतील, जाय होय.
हा हा नाही तर मी तिला घरात. चालो बाई चाल.